जिथे शांताई तिथे स्वस्ताई. शांताई textiles wholesale sari depot. लग्न बस्त्याची खास सोय, उत्सवाचे एक सुंदर कारण म्हणजेच शांताई टेक्सटाइल्स. शालू, Paithani, Banaras silk, fancy designs, Kashmir silk, Peshwai sari, Kanjeevaram sari, suiting and shirting. जिथे शांताई तिथे स्वस्ताई. थेट कंपनी ते ग्राहक सेवा, यामुळे प्रत्येक खरेदीवर तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत बचत होते. त्यामुळे खरेदीसाठी आता वाट कसली पाहताय? अहो, आजच भेट द्या शांताई टेक्सटाइल्सला. आमचा पत्ता शाखा क्रमांक एक, यशवंतराव चव्हाण हायस्कूल समोर, रिंग रोड, Phaltan. शाखा क्रमांक दोन, हॉटेल आशीर्वाद मच्छी समोर, मोतीबाग, इंदापूर रोड, बारामती.
आमदार साहेब, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची यंदा एकशे पाचवी जयंती होत आहे, त्यानिमित्त काय शुभेच्छा द्याल आपण?
मान लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची आज एकशे पाचावी जयंती आहे. अण्णाभाऊ लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंबद्दल बोलायचं झालं तर अतिशय गरीब कुटुंबातनं जन्माला आलेलं व्यक्तिमत्व होतं. सर्वसामान्य समाजासाठी झटणारं नेतृत्व या राज्यानं, महाराष्ट्रानं आणि देशाने पाहिलेलं आहे. शून्य काही शिक्षण नसताना सुद्धा अनेक कादंबऱ्या त्यांनी लिहिलेल्या होत्या. साहित्यामध्ये सुद्धा ते फार मोठं महाराष्ट्रात एक साहित्यिक म्हणून होऊन गेले. त्यांना साहित्यरत्न सुद्धा पुरस्कार मिळालेला आहे. अशा अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी मनापासून त्यांना अभिवादन करतो. आणि जो वंचित घटक आहे, जो सर्वसामान्य गरीब कुटुंबातले जे हे आहेत, त्याच्यासाठी त्यांचा लढा होता, तोच लढा आम्ही अखंडपणे आहे असा सुरू ठेवू आणि सर्वसामान्य लोकांना कसे सहकार्य करता येईल, वंचित घटकांना कसं सहकार्य करता येईल, हाच आमचा या निमित्तानं जयंती लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या जयंती जयंतीनिमित्त आम्ही हा निर्धार करतो आहे.
अण्णाभाऊ साठे यांचा पाचबत्ती चौकातील पूर्णाकृती पुतळा याचं आश्वासन अनेक वेळा दिलं जाते, मात्र पूर्तता होत नाही, काय सांगाल त्याबद्दल?
आपण आश्वासन कधीच देत नाही आणि जे जे बोलतो ते शंभर टक्के करतो. अण्णाभाऊ लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा आपण पुतळा इथं घेणार आहे तर शंभर टक्के घेणार आहे. त्याचं काम चालू आहे, प्रक्रिया चालू आहे आणि अतिशय सुंदर असा पुतळा आपण या चौकामध्ये जे जागा नियोजित आहे त्या जागेवरती आपण करणार आहे. त्याच्यासाठी आर्किटेक्ट नेमलेला आहे, डिझाईन नेमलेलं आहे. त्या सगळ्या जेव्हा ही येतील, त्याच्या कायदेशीर बाबी सगळ्या कंप्लीट पूर्ण होतील, त्या त्या कंप्लीट झाल्या की ते निश्चितपणानं त्या पुतळ्याचं काम चालू होईल.
हा बोला सर, बोला.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त मी सर्व अ, लोकांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार सचिन पाटील यांच्या माध्यमातून जी अ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पूर्णाकृती पुतळा उभारण्याचं काम चालू आहे, त्या कामाचा स्टेटस म्हणजे आता आपली जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के काम कागदपत्राचं पूर्ण झालेलं आहे. आणि आत्ताच जी अ, खासदार साहेबांना जी बॉडी निर्माण केलेली आहे आमदार साहेबांना आणि खासदार साहेबांना, त्याचं इथले जे आपले अ, मातंग समाजाचे बांधव आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की आत्ताच रजिस्ट्रेशनचं पत्र आत्ताच आलेलं आहे. जे पुतळा समितीसाठी जी बॉडी रजिस्ट्रेशन होती त्याचं आत्ताच हे रजिस्ट्रेशनचं सर्टिफिकेट आलेलं आहे. त्याच्यामुळं खासदार साहेब आणि आमदार सचिन पाटील साहेब यांच्याकडनं मातंग समाजाला ही एक भेटच आहे जयंतीनिमित्त, पुतळ्याच्या निमित्तानं, की ही ही जी ही जी अ, पुतळा समितीची जी अ, ही आहे समिती ती रजिस्टर झालेली आहे.
दुग्ध शर्करा योग आहे, दुग्ध.
आणि त्याचबरोबर जे जे पुतळ्यासाठी लागणारी कागद आहेत त्याचा पाठपुरावा आम्ही अ, मोठ्या प्रमाणामध्ये करत आहोत. त्याचबरोबर अ, खासदार साहेब आणि आमदार साहेब यांच्या माध्यमातून राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा सुद्धा पुतळा आहे आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांचा सुद्धा अश्वरूढ पुतळा आहे. त्यांचंही काम प्रगतीपथावर आहे. आणि शंभर टक्के ज्या आमदार साहेबांना आता सांगितलं की आम्ही बोलत नाही तर कामच करून दाखवतो, तर मी शंभर टक्के सांगतो की येणाऱ्या पुढील काही काळातच या तीनही पुतळ्याची उभारणी मोठ्या जल्लोषात आणि अतिशय मोठ्या उत्साहामध्ये फलटणकर साजरी करतील, एवढंच या ठिकाणी मी या निमित्त सांगतो. आणि पुन्हा एकदा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
काय मूळव्याधाच्या त्रासाने हैराण झालाय? ऑपरेशनची भीती वाटते? अहो मग काळजी कशाला करताय? ऑपरेशन न करता इथं मूळव्याधावर उपचार केला जातो. चला तर मग आजच भेट द्या Phaltan मधील सुप्रसिद्ध हॉस्पिटल शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल. आमचा पत्ता महात्मा फुले चौक, लाईफलाईन हॉस्पिटल समोर, Phaltan. आणि हो, इथं मूळव्याधाच्या उपचाराबरोबर वंध्यत्वावर देखील उपचार केले जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल.